इव्हीएम हटाओ, इव्हीएम हटाओ, इव्हीएम हटाओ,
पुन्हा
इव्हीएम हटाओ, इव्हीएम हटाओ.
नुकतीच भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आगामी लोकसभा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन व व्हीव्हीपॅट वापराबद्दल LED चित्ररथाद्वारे जनजागृती मोहीम संपूर्ण जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या चित्ररथाला जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी हिरवा झेंडा दाखवत जिल्हा भ्रमंतीवर रवाना केलंय. हा चित्ररथ जिल्ह्यातील एकूण 2032 मतदान केंद्र, प्रत्येक शाळा, महाविद्यालये, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, गावखेडे, शहरातील मुख्य चौक, बाजारपेठ, शासकीय कार्यालय परिसर आदी मोक्याच्या ठिकाणी जात नागरिकांमध्ये प्रात्यक्षिकांद्वारे जनजागृती करत आहे. या पार्श्वभूमीवर नुकतेच या चित्ररथाचे वरोरा तालुक्यातील सगळ्यात मोठी समजल्या जाणाऱ्या बोर्डा ग्रामपंचायत येथे आगमन झाले. उपस्थित नागरिकांनी तसेच बोर्डा ग्रामपंचायत सरपंच तथा सदस्यगणांनी या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन व व्हीव्हीपॅट वापराबद्दल LED चित्ररथाद्वारे करण्यात येत असलेल्या जनजागृती मोहिमेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आगामी येणाऱ्या काळातील प्रत्येक सार्वत्रिक निवडणुका EVM मशीनने न घेता बॅलेट पेपरवरच घ्याव्या अशी मागणी करत सदर मोहिमेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य, सामान्य नागरिक तसेच सरपंच ऐश्वर्या खामणकर, ग्रामपंचायत सदस्य उमेश देशमुख, भूषण बुरिले तसेच बोर्डा गावातील सुजाण नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करत EVM मशीनवरील जनतेचा विश्वास उडाला असून हे गॅजेट इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, यात कुठलाही फेरबदल करता येऊ शकत असल्यामुळे देशातील जनतेला त्यांच्या मतदान करण्यासारख्या मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवलं जाऊ शकतं असं म्हटलंय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रवी देसाई, प्रिया भोयर, प्रतिमा कातकर, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ताजने तसेच बोर्डा ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोर्डा ग्रामपंचायतचा हा परिसर, याच ठिकाणी EVM मशीनचा या ठिकाणी डेमो देण्यात येत आहे. या ठिकाणी काही नागरिक आमच्यासोबत आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणणार आहोत. सर, या ठिकाणी डेमो दाखवण्यात येत आहे EVM मशीनचा, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, हा डेमो सर्व खोटा आहे आणि या EVM मशीनवरचा सर्वांवरचा विश्वास उडलेला आहे. त्याच्यामुळं EVM बंद करून ज्या जुन्या पद्धतीचं होतं त्या पद्धतीनं निवडणुका घ्यायला पाहिजे बॅलेट पेपरप्रमाणे. कारण EVM मशीनबद्दल हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, जज, पत्रकार हे जे लोक सांगत आहे ते हे बरोबर असलंच पाहिजे 100%, कारण त्याच्यामुळं काही इलाज नाही आहे, म्हणून बॅलेट पेपरवर घेण्यात यावा निवडणुका.
विशेषतः आहे खास करून म्हणजे भाजप या ठिकाणी आग्रही दिसते, इतर राजकीय पक्ष मात्र EVM मशीनचा विरोध करताय आणि बॅलेटनं मशीन मतदान व्हावं असं ते म्हणताय. नेमकं या संदर्भात काय सांगाल?
हो, म्हणजे भाजप निवडून येत आहे दरवेळी, कारण ज्यावेळी EVMनुसार निवडणुका घेते आणि 10-15 दिवसाचा जेव्हा ते वेळ लावते का बा यानंतर आम्ही ते मतमोजणी करू, तेव्हा तो फॉल्ट होते. जसं आता इथे झालं आहे तेलंगणामध्ये, निवडणुका घेतल्याबरोबर 2 दिवसांनी मतमोजणी झाली तर तिथे निवडून आलेला आहे विरोधी पक्ष. आणि जिथे 20-22 दिवसे लावले आहे MPमध्ये वगैरे, कर्नाटक आपलं अजून दुसरं कोणतं राज्य त्या छत्तीसगड, तिथे मात्र 10-20 दिवसामध्ये कर्मचाऱ्याच्या हातानं फेरबदल करून केलं असलं पाहिजे, असं आमचं 100% मत आहे.
या ठिकाणी परत आमच्यासोबत जोडलेले आहे ग्रामपंचायत सदस्य भूषणजी जिरेले. सर काय सांगाल? बुरिले, सॉरी बुरिले. सर काय सांगाल?
आज ग्रामपंचायत परिसरात निवडणूक आयोगाच्या वतीने EVMचे जनजागृती याबाबत मशीन आणि आम्हाला डेमो देण्यात आलेले आहे. परंतु इलेक्ट्रॉनिक गॅजेट असल्यामुळे यामध्ये कसं आहे की काही ना काही फॉल्ट येऊ शकतो. यात असं नाही आहे की हा पूर्णतः खराच असेल बा म्हणून, पण गरज काय पडली आज BJP सरकार असेल, कोणतीही सरकार असेल, की EVMची जनजागृती करावी लागली यांना. जर त्याच्यात डिफेक्ट नाही आहे, त्याच्यात काहीच हे नाही आहे, तुम्हाला जनजागृती करायची गरज नाही आहे. आणि तुमचाच आग्रह का आहे या विषयावर की तुम्ही इथे EVMची जनजागृतीसाठी सर्व कर्मचारी यंत्रणा जे वास्तविकता जे काम सरकारचे म्हणजे शासकीय कर्मचारी करत आहेत त्यांना तुम्ही कामाला लावून त्यांचे लोकांचे कामं वाऱ्यांवर सोडून तुम्ही त्यांना फिरवत आहे. मग या यंत्रणेचं म्हणजे नेमकं करणं काय आहे? म्हणजे सरकार
नेमकं तुमचं मत काय आहे EVM विषयी?
EVM म्हणजे हे पूर्णतः इलेक्ट्रॉनिक गॅजेट असल्यामुळे याच्यात डिफॉल्ट येऊ शकतो व याच्यात फ्रॉड होऊ शकतो.
नेमकं काय सांगाल मी तर मग EVMनी व्हावं की बॅलेटनी व्हावं असं मला वाटतंय?
बॅलेटनी व्हावं.
अच्छा, या अनुषंगाने परत आमच्यासोबत आहे बोर्डा ग्रामपंचायत सरपंच खमनकर मॅडम. मॅडम काय सांगाल?
माझं हेच म्हणणं आहे की पारदर्शकता म्हणून बॅलेट पेपरनंच योग्य आहे मतदान. आज प्रगतशील राष्ट्र आहे, तिथेसुद्धा बॅलेट पेपरनं मतदान होत आहे. मग आपल्या राज्यात पण, आपल्या देशात पण बॅलेटनीच व्हायला पाहिजे. हां.
या ठिकाणी परत आमच्यासोबत जोडलेले ग्रामपंचायत सदस्य उमेश देशमुख, काय सांगाल?
EVMवर सुप्रीम कोर्टाचे बरेचसे वकील, त्याच्यानंतर बरेचसे IAS officer आणि या आपल्या काय म्हणते टेक्निकल फील्डमधले जे मोठे मोठे तज्ज्ञ आहे, एक्सपर्ट लोक आहे, त्या सर्वांनी आक्षेप नोंदवला आहे.
एक्सपर्ट लोक आहे.
त्यामुळे याच्यावर 100% विश्वास कोणीच ठेवू शकत नाही आणि आम्ही पण ठेवू शकत नाही. शेवटी ऑनलाईनचं युग आहे, आमचे अकाउंटसुद्धा हॅक करून पैसेसुद्धा ट्रान्सफर करण्यात येते, तर हे तर मशीन आहे, इथे काही होऊ शकते. आणि देशातले सगळे विरोधी राजकीय पक्ष या EVMच्या विरोधात आहे. फक्त एकच BJP असा पक्ष आहे जो EVM थोपवण्यासाठी हे करत आहे, प्रयत्न करत आहे. आणि लोकांची विश्वासार्हता अजूनही 100% याच्यावर नसल्यामुळे मतदान हे बॅलेट पेपरनेच व्हायला पाहिजे.
या ठिकाणी बघू शकतो की संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आहे. जनतासुद्धा म्हणताय की EVMनी याचं मतदान न होता बॅलेट पेपरनेच व्हावं, कारण ते विश्वासार्हता या डेमो करत असलेल्या या EVM मशीननी गमावलेली आहे. त्याच्यामुळे बॅलेटनेच मतदान करण्यात यावं अशी आगरी भूमिका येथील बोर्डा ग्रामपंचायतच्या सदस्यांनी तसेच येथील नागरिकांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. या ठिकाणी मी हितेश राजनिरे, वरोरा.